Airoli sector आठ येथे फळभाजी मार्केटमध्ये लाईट व्यवस्था केल्याने फेरीवाल्यांनी मानले विजय चौगुले यांचे आभार. ऐरोली सेक्टर आठ ए येथील गेल्या पंधरा वर्षांपासून सिडकोच्या भाजी मार्केटच्या रिझर्व्ह प्लॉटवरती विजय चौगुले फळभाजी मार्केटच्या नावाने शेकडो स्थानिक गोरगरीब फेरीवाले भाजी व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करत असतात. परंतु लाईट व्यवस्था नसल्याने अनेक संकटांना त्यांना तोंड द्यावे लागत होते. प्रत्येकी स्टॉल धारकांना दहा किलो रोज बॅटरी चार्जिंग करायला लागायची. ही बाब भाजी मार्केटचे संस्थापकीय अध्यक्ष सुरेश भिलारे यांनी सर्व फेरीवाल्यांचे आधारस्तंभ शिवसेना जिल्हाप्रमुख विजय चौगुले व माजी नगरसेवक ममित चौगुले यांना सांगताच त्वरित महावितरण अधिकाऱ्यांचे संपर्क साधून रीतसर परवानगी घेऊन मीटर घेण्यात आला. नुकतेच मार्केटचे सर्व सर्वे विजय चौगुले यांच्या शुभ हस्ते सायंकाळी सात वाजता सर्व फेरीवाल्यांच्या दुकानांमध्ये लाईटचे व्यवस्था करून देण्यात आली. यावेळी विजय चौगुले यांचे आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी केली. महिलांनी त्यांना औक्षण केले तर उपस्थितीमध्ये फेरीवाले धारक यांनी हार घालून पूजा केली, तसेच श्रीफळ फोडण्यात आला. विजय चौगुले यांच्या शुभ हस्ते कळ दाबून लाईटचे शुभारंभ पार पडला. यावेळी शेकडो फेरीवाले उपस्थित होते. यावेळी शाखा प्रमुख योगेश हांडे व महिलांनी स्टॉल धारक व इतर नागरिकांना लाडू वाटप करण्यात आले. तसेच शिवसेना जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांच्यासोबत स्थानिक नगरसेवक ममित चौगुले, विजय चौगुले यांचे कट्टर समर्थक सुरेश भिल्लारे, शाखा प्रमुख व मार्केट अध्यक्ष योगेश हांडे, तुकाराम लांडगे, निलेश आमले, गजानन चौरसिया, दत्ता चव्हाण, महिला कार्यकर्त्या छबिताई जाधव, दीपा काळे व शेकडो फेरीवाले व महिला उपस्थित होत्या. यावेळी फेरीवाल्यांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसून येत होता व विजय चौगुले यांचे आभार मानताना सर्वजण आनंद दिसत होते. या प्रसंगी दिलेल्या प्रतिक्रिया.
प्रथमतः सांगतो की आमचे आधारस्तंभ माननीय विजय चौगुले साहेब, तसे मार्गदर्शक मम्मीशेठ चौगुले नगरसेवक, तसेच श्री सुरेश शंकर भिलारे साहेब माजी नगरसेवक यांच्या सर्व प्रयत्नाने आज या मार्केटमध्ये सर्व व्यापारी असेल, भा भाजी भाजीपाला व्यापारी असेल, फळ व्यापारी असेल, सर्वांच्या या जी स सर्वांनी एक बोले की एकजूट केली आणि त्या सर्वांच्या प्रयत्नातून आज या मार्केटला लाईट उपलब्ध झाली आहे. यांचे सर्वश्री माननीय विजय चौगुले साहेब यांचे मी एक पदाधिकारी म्हणून आणि सर्व व्यापारी म-, मंडळाच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत आणि आभारी आहोत. तुम्ही बघू शकता की आज, आज जो उत्साह आहे सर्वांकडे की भरपूर दिवसापासून की एक चाहूल होती सगळ्यांना की आपण मार्केटमध्ये लाईट कधी येणार, लाईट कधी येणार आपल्याकडे. तर हा लाईटीचा प्रश्न आज सॉल्व्ह झाला, आज, आज पूर्ण झाला आहे लाईटीचा प्रश्न आणि सर्व व्यापारी व्यापाऱ्यांच्या आजच्या आपल्या तोंडावर सगळ्यांचे हसू आहे आणि सर्वजण खुश आहे.
विजय चौगुले साहेब आमचे आधारस्तंभ आहे.
त्यांनी आमच्यासाठी खूप कष्ट केले. मार्केटची जागा दिली, मार्केट बसवलं, मार्केट रजिस्टर नंबर आणला आणि आम्हाला लाईटीची गरज होती. लोक एवढे बॅटरी पंचवीस पंचवीस किलोची बॅटरी घेऊन जायचे खांद्यावर, खूप त्रास होत होता. मग आम्ही सगळ्या महिला गेलो आणि साहेबांना सांगितलं आम्हाला लाईटीचं बंदोबस्त करून द्या. त्यांनी लाईटीचा बंदोबस्त केला. आता त्यांनी एक आम्हाला संडास बाथरूम आणि एक नळ महिलांसाठी द्यावं, एवढी आमची मागणी आहे साहेबांना. त्यांच्या मागे त्यांच्या मागे आम्ही लास्टपर्यंत राहणार. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव हर्षदा विनोद खोशे. ल लाईट खूप वर्षापासून नव्हती इथे. चौगुले साहेबांची खूप खूप आभारी आहोत आम्ही सगळे मार्केटचे. लाईट आता आल्याबद्दल आम्ही खूप खूप धन्यवाद करतो त्यांना. आणि खूप सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू आहे, खूप सगळ्यांना म्हणजे बरं वाटतं लाईट आल्यापासून. खूप खूप आभारी आहे चौगुले साहेबांची. हं, फक्त आता आम्हाला महिलांसाठी एक टॉयलेट बाथरूम पाहिजे.
हम लोग पच्चीस साल से धंधा कर रहे हैं। बहुत प्रॉब्लम था, पानी का प्रॉब्लम, लाइट का प्रॉब्लम, चिकट था, बहुत गंदगी थी। मगर विजय चौगुले साहब की मेहरबानी और उनके उपकार से आज ये मार्केट उज्जवल हो गई है और लाइट का व्यवस्था, पानी का व्यवस्था सब करके दे रहे हैं। हम लोग के लिए बहुत बड़ा उपकार किए हैं। हम लोग कम से कम तीस साल से धक्का रोड पे खा रहे थे, मगर विजय चौगुले साहब की मेहरबानी से आज हम लोग को कम से कम जीने खाने का सहारा मिल गया है। बहुत बहुत धन्यवाद हम विजय चौगुले साहब को देते हैं और शिवसेना सरकार को देते हैं, जो कि इतनी बड़ी उपकार हमारे साथ किया, हमारे भाजी वालों के साथ में।
कमेटी को धन्यवाद देता हूँ।
और जितनी कमेटी हमारी है, विशेष हमारे नई कमेटी है, पहले कमेटी तो बहुत गद्दारी की है, बहुत धोखा किए, मगर जब से हमारे साहब का हाथ आया हम लोग के सर पे, जब से हमारे हांडे आ गए हैं, योगेश हांडे और हमारे लांडगे साहब, तब से हमारी मार्केट का नक्शा ही बदल गया। बहुत अच्छा बोले तो बहुत अच्छा हो रहा है। चौगुले साहब जिंदाबाद।